मित्रो नमस्कार. मागच्या व्हिडिओत मी उत्तर महाराष्ट्रातल्या दोन महत्त्वाच्या नेत्यांचा, माजी आमदार आणि माजी मंत्र्यांच्या शिंदेंच्या सेनेत झालेल्या पक्षप्रवेशाआड एक वेगळंच समीकरण दडलंय याचं सुतोवाच केलं होतं. एकनाथ शिंदेंनी जर महाराष्ट्रातल्या एखाद्या भागावर लक्ष केंद्रित करून तो भाग पोखरायला सुरुवात केलेली असेल तर तो भाग म्हणजे उत्तर महाराष्ट्र. संभाजीनगरात जसा एक साथ जो आमदारांचा एक चंक जसा शिंदेंसोबत आलाय, संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल, रमेश बोरनारे, संदीपान भुमरे, ते बाजूच्या मतदारसंघातले असले तरी हा चंक आहे. तसा त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांची संख्याही लक्षणीय आहे. त्यानंतर जर विचार केला तर हे घडतंय ते नाशिकमध्ये, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात. मालेगाव, सिन्नर, येवला, नाशिक शहर किंवा ग्रामीण, नांदगाव अशा जवळपास प्रमुख शहरांचा विचार करता सध्या इथं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा जोर दिसतोय. लोकसभेचाच विचार करायचा तर मागच्या वेळेस 2019ला सेनेचे hemant godse निवडून आले, तसेच ते 2014लाही निवडून आले होते. या दोन्ही वेळच्या विजयाचं श्रेय हे मोदी लाट किंवा मोदींचा करिश्मा याला दिलं जातं आता. पण 2014 सोडून द्या, 2019ला गोडसेंनी आधीच्या टर्ममध्ये केलेलं काम मतदारांसमोर होतंच की. आता नाशिक लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाची स्थिती काय, तर 6 पैकी 3 भाजपाकडे, 1 काँग्रेस, 2 राष्ट्रवादीकडे असं बलाबल आहे. तर या संख्येच्या बेसवर पुन्हा इथंही hemant godse या शिंदेच्या उमेदवाराला डावलून भारतीय जनता पक्ष एक जुगार खेळू पाहतोय. हा जुगार काय आहे, तर इथून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार इच्छुक आहे का, तर नाही. इथून अजितदादा गटाचे chhagan bhujbal यांना तिकीट द्यावं असा आग्रह धरला गेलाय. मागच्या महिन्यात 12 मार्चला खासदार श्रीकांत शिंदे आपल्या आपल्या आकार परिवारानं दत्तक घेतलेल्या नाशकातल्या त्या पाड्यावरच्या पुलाच्या भूमिपूजनाला आले होते. दुपारी आपला कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी नाशिकमध्ये शिवसेनेचा एक कार्यकर्ता मेळावा झाला. त्यात डॉक्टरांनी hemant godse हेच आमचे उमेदवार असं जाहीर केलं होतं. पण खासदार श्रीकांत शिंदेच्या त्या विधानामुळे लागलीच महायुतीत अस्वस्थता पसरली होती. आता जवळपास हेमंत गोडसेंचं तिकीट कापल्यात जमा आहे अशी चर्चा आहे, कारण राज्यातून एक सक्षम ओबीसी नेता उभा करण्याची केंद्रातल्या चाणक्यांची योजना आहे. हा नेता chhagan bhujbal असणार आहे हे स्पष्ट आहे. ते वेळ पडली तर कधीही राष्ट्रवादीचा म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा त्याग करून भाजपात येऊ शकतात बरं का. त्यामुळे महाराष्ट्रातलं एक मराठा समाजाचं डॉमिनन्स थोडंसं आटोक्यात राहील असा एकंदर कयास असावा दिल्लीचा. पण एक मात्र खरं, भुजबळ हा भस्मासूर आहे, ज्याला पोचला तर तो एके दिवशी पोचणाऱ्याच्याच डोक्यावर हात ठेवून त्यांना भस्म करायला मागे पुढे पाहणार नाही. आपण भुजबळांना महायुतीनं उमेदवारी दिली तर काय या सिनॅरिओवर बोलूया.
जर असं घडलं तर या जिल्ह्यातली जातीय समीकरणं ॲक्टिव्ह होणार हे निश्चित. आणि मग पक्षीय मतदान, पक्षीय कार्यकर्ता, पक्षीय भूमिका ही बाजूला राहणार. इथं थेट जरांगेंनाही प्रचारात आणलं जाऊ शकतं, हे ध्यानात घ्यायला हवं. या लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचं छुपं प्राबल्य आहे. जसं ओबीसी समाजाचा उघड डॉमिनन्स नाशिक जिल्ह्यात दिसतो, तसाच तो राजकीय दावेदारीत मराठा समाजाचाही आहे, तेवढाच डॉमिनन्स आहे. chhagan bhujbal जर इथून लढले तर त्यांना अपेक्षित ओबीसी मतं सगळी सगळी त्यांना पडतील असं नाही आहे ना. पण नुकत्याच झालेल्या मराठा आंदोलनानं चिथावलेला मराठा समाज एखाद्या हाकेसरशी जागा होत एकवटेल आणि भुजबळांना ते त्रासदायक ठरण्याची दाट शक्यता आहे. मी जसं मगाशी म्हणालो तसा manoj jarange फॅक्टर इथं चालण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा काल ज्या पद्धतीनं माजी आमदार संजय पवार आणि माजी मंत्री, मागच्या 5 टर्मचे आमदार आणि मागासवर्गात लोकप्रिय असणारे बबनराव घोलप यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे, त्यामागचं समीकरण जरा विचार करून बघा. त्यातल्या त्यात भुजबळांचा एक डाव त्याआधी उलटवला गेलाय. कोणता डाव? तर नांदगाव विधानसभेसाठी भुजबळांनी तिथल्या 5 माजी आमदारांची मोठ बांधली होती. संजय पवार हे 2011लाच राष्ट्रवादीत सहभागी झाले होते. त्यासोबत राजाभाऊ देशमुख, जगन्नाथ धात्रक, ॲडव्होकेट अनिल अहिर आणि भुजबळ पुत्र पंकज भुजबळ. आता या मोठेतले सगळेच माजी माजी जे आहेत ते विभक्त झाले. संजय पवारही काल शिवसेनेत परतले. त्यामुळे भुजबळ पुत्राच्या नांदगाव विजयाची तयारी करून सुहास कांदेंना हरवण्याची योजना बनवत होते, पण हा डाव त्यांच्यावरच उलटलाय. त्यामुळे एकूणच chhagan bhujbal हे काय ट्रम्प कार्ड राहिलेलं नाही आहे. उलट मराठा आंदोलकांनी जोर लावला तर सगळा मराठा समाज भुजबळांना घरचा रस्ता दाखवू शकतो. त्यात मागच्या 2 टर्मला इथल्या स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नाशिकमध्ये भ्रष्ट भुजबळ असा जो प्रचार केला होता तो प्रचार सामान्य मतदार विसरलेला नाही. आता हेच लोक जर भुजबळांसाठी मतं मागायला गेले तर लोक खेटर पूजा करतील असंही काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे नाशिकची जागा भाजपानं हट्टानं मागून घेतली आणि भुजबळ वगळता दुसऱ्या कोणालाही दिली तरी एक वेळ चालेल, पण अन्यथा जर कोण भुजबळ उमेदवार असतील तर उबाठाचे rajabhau waje हे इथून सहज जिंकून येण्याचे चिन्ह आहे, कारण हे सगळं मतांचं ध्रुवीकरण एका बाजूला होणार आहे. तेव्हा महायुतीत असले काही प्रयोग करताना केंद्रातल्या चाणक्यांनी देशातल्या 400 पार 400 पार या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रातल्या 45 प्लसची आठवण ठेवायला हवी असं किमान इथलं राजकीय वातावरण तरी सांगतंय. पण ते वाचता आलं पाहिजे, जाणता आलं पाहिजे. बघूया नेमकं काय घडतंय. भुजबळ तिकीट मिळवतात की शिंदेच्या गटाकडेच ही जागा राहते? मग शिंदेकडे जागा राहील तर hemant godse पुन्हा लढणार की खासदारकीचा चेहरा बदललेला असेल? मी तुर्तास इथेच थांबतोय, पण नाशिकमध्ये जे काय घडणार आहे ते मात्र इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्यावरही आपण यापुढे बोलणार आहोत. अजून काही गोष्टी आहेत जे घटक आहेत, काही फॅक्टर्स आहेत जे या नाशिकच्या लोकसभा मतदारसंघावर फार मोठा इम्पॅक्ट टाकतात, प्रभाव टाकून आहेत, त्यावरही आपण बोलणार आहोत. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.